काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर खळबळजनक आरोप केले. सातारा जिल्ह्यातल्या शिंदेंच्या दरेगावात त्यांचे भाऊ प्रकाश शिंदे यांचा ड्रग्ज कारखाना असल्याचा दावा सपकाळांनी केलाय आणि या कारखान्यात एमडी ड्रग्ज तयार केले जात असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मात्र दबावापोटी सातारा पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप सपकाळांनी केलाय. तर ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी देखील या संदर्भात शिंदेंचे भाऊ प्रकाश शिंदे यांच्या हॉटेलचं आंतरराष्ट्रीय तस्करांशी संबंध असल्याचा आरोप केलाय.
जे दरे गावाचं जे नावाचं जे गाव आहे, जिथे माजी उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री वारंवार जातात, कारण त्यांचे बंधू असणारे प्रकाश शिंदे जे आहेत यांचा एक काळा गोरखधंदा जो आहे हा उघडकीस आलेला आहे. एम डी नावाचं मादक पदार्थ तयार करणारा जो कारखाना जो तिथे सातारा जिल्ह्यात सापडलेला आहे, अद्यापपर्यंत यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. साताऱ्याचे पोलीस झोपले होते का? कारण साताऱ्याचा पोलीस जो आहे हे तिथले पोलीस अधीक्षक जे आहेत साताऱ्याचे, हे मुख्यमंत्र्यांचे हस्तक आहेत.
प्रकाश शिंदे हे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सख्खे भाऊ आहेत. प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत. पण अतिशय महत्वाची आणि स्फोटक गोष्ट ही आहे की या संबंधाने तुषार दोशींनी काही बातमी लपवलेली आहे, काही माहिती लपवलेली आहे. माहिती काय लपवली आहे तुषार दोशींनी? या तीन लोकांना जेवण कुठून जात होतं? तर या तीन लोकांना जेवण या या हॉटेलमधून जात होतं, जे हॉटेल प्रकाश शिंदे यांचं. ह्या आंतरराष्ट्रीय तस्कराशी संबंध या घटनेचा आहे असं सांगितलं जात आहे.